आपल्या गावाकडच्या मटणाचं वैशिष्ट्य काय असते माहीत आहे का? अगदी कमीत कमी मसाले वापरून ते मटण बनवल्या जाते. जास्त तामझाम न करता खायला पण खूप चविष्ट असते. सहज दोन चार चपात्या आपण जास्तच खाऊ शकतो. तर चला असं चविष्ट भन्नाट असं गावाकडचं मटण बनवायला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण हे फ्रेश असलं पाहिजे कधी पण. तर चला आता मटण व्यवस्थित दोन पाण्यानं आपण स्वच्छ धुवून घेऊया. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला मटण दोन तीन पाण्यानं. तर हे फ्रेश मटण आहे. तर मटण मी इथं धुवून घेतलेलं आहे. चला आता याला आपण मसाले लावू. तर मी हळद घेतली एक चम्मच, एक चम्मच धनिया पावडर घेतली आणि याला मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी एक चम्मच मिरची पावडर टाकणार आहे. एक चम्मच मिरची पावडर टाकली. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे घ्यायचं आहे आपल्याला, ताकी जे मसाले ते सगळे मसाले एकत्र झाले पाहिजे आहे ना. तर चला हे मटण आपण कुकरमध्ये न टाकता इथं मी दोन कांदे कट केलेले आहेत बारीक आणि एक टोमॅटो. तर इथं मी मटण हे कुकरमध्ये न टाकता एका गंजामध्ये टाकलेलं आहे ॲल्युमिनियमच्या, कारण कुकरपेक्षाही गंजामध्ये टाकलेलं मटण हे लय चविष्ट आणि भन्नाट लागते. तर इथे बघू शकता मी इथे दोन ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आणखीन शिजून घ्यायचं आहे आपल्याला मटण. आणि इथंच लक्ष द्यावं लागतं बरं आपल्याला, नाही तर तुम्ही जर म्हणसाल की मी मटण दिलंच गॅसवर ठेवून आणि मी कामं करतो, तसं काही नाही, कारण ते कधीही लागू शकते आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, मी इथं दोन कांदे घेतले. आता हे कांदे मस्त गॅसवर आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. तर इथं मी मसालाही भाजून घेते. इथं मी गरम मसाला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त तेलातनी हा मसाला स्लो फ्लेमवर मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे इथं मी मोठा तुकडा घेतला अद्रकचा, तो बी मस्त भाजून घ्यायचा आहे. थोडंसं एक चम्मच जिरं घेतलं, जिरं बी मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. एक लसणाचा मी इथं गाठा घेतलेला आहे, कारण जेवढा लसण अद्रक आपण जास्त घेऊ ना तेव्हाच आपली भाजी एक नंबर होऊन जाते. थोडासा मी हिरवा धनिया इथं भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक टोमॅटो बी मी कट करून तो बी भाजून घेते आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला पण मी एक टोमॅटो शिजवताना टाकलेला होता, त्यासाठी मी इथं एकच टोमॅटो घेतलेला आहे. तर दोन्ही कांदे मस्त आपल्याला इथं बी भाजून घ्यायचे आहेत, कारण हे कांदा जो वरवरचा असते ना तो होऊन जाते, जो अंदरला जो कांदा असते ना आतमधला तो कांदा हा कच्चाच राहते. त्यासाठी हा परत हा कांदा आपल्याला एकदा तव्यावर मस्त भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपले जिन्नस पूर्ण जिन्नस व्यवस्थित आपल्याला खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण हे जिन्नस एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
आणि मस्त बारीक पेस्ट अशी हे आपण काढून घेऊ. बारीक काढून घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. आता हे पूर्ण बारीक आपण काढलेला आहे मिक्सरमधून मसाला. तर चला आता मी ठेवते कढई. कढई इथं ठेवलेली आहे. मी पाच ते सहा चम्मच इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, तेल हे मस्त गरम झालेलं आहे. तर चला आता याच्यामध्ये मी एक चम्मच जिरं टाकलं. जिरं मस्त तळतळू द्यायचं. आणि आता जो मसाला आपण मिक्सरमधून काढला होता तो मसाला आपण सर्व मसाला इथं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊ. तर भाजी करताना थोडं लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या, कारण हे बा इथं पूर्ण तेल उडलं होतं आहे ना, तर तेल आपल्या हातावर बी उडू शकते. तर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊ. असं असं लक्ष द्यायला लागते ना भाजी बनवताना, ताकी जो मसाला आहे ना तो आपल्याला लागला नाही पाहिजे. तर इथं मी मसाला लागू नाही कढईले म्हणून मी इथं थोडंसं पाणी इथं ॲड केलेलं आहे, कारण मसाला हा जडला बी नाही पाहिजे आणि मसाला हा झाला पण पाहिजे व्यवस्थित. तर इथं मी चार चम्मच इथं मी दही घेतलेलं आहे आणि दही हे फ्रेशच घ्या तुम्ही आणि व्यवस्थित फेटायचं बिलकुल, की हे दही आपल्याला मसाल्यामध्ये दिसलं नाही पाहिजे, असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर इथं मी एक चम्मच हळद घेतलेली आहे, दोन चम्मच मी इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची पावडर वापरू शकता. एक चम्मच मी इथं धनिया पावडर घेतलेली आहे. आता हे मसाले व्यवस्थित मस्त मिक्स करून घेऊ. बघू शकता आता जे दही आपण टाकलेलं होतं ते दही अजिबात याच्यामध्ये दिसत नाही आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये थोडीशी मी कस्तुरी मेथी टाकली आहे आणि आता थोडंसं पाणी घालून हा मसाला आणखीन शिजू द्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित शिजू द्यायचा आहे, जास्त लागू नाही द्यायचं कढईले. त्यासाठी थोडं पाणी ॲड करून हे शिजून घ्यायचं आहे. इथं मी मटन मसाला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता एक चम्मच मी मटन मसाला टाकलेला आहे. हा मसाला असा होऊ द्यायचा ना की जे तेल असतं ना ते एक साईडला झालं पाहिजे, असा हा मसाला आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर हे मटण आपलं शिजलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मटण घालू. असं डायरेक्टली मटण सगळं ओ टाकायचं नाही आहे, जे पीस पीस असतात ना ते पीस याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, फक्त मटण मटण आहे ना, मसाल्यात होऊ द्यायचं आहे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण ऑलरेडी पहिले आपण मीठ घातलेलं आहे. तर पाच मिनिट हे आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. बघू शकता आत्ताच आत्ताच तुम्ही सगळा भाजीला रस्सा काही करू नका, कारण थोडं थोडं पाणी ॲड करून भाजीला रस्सा तुम्ही बनवू शकता, तरच ते भाजी एक नंबर भन्नाट अशी चविष्ट लागते. तर बघू शकता मित्रांनो पाच दहा मिनिट हे मी मस्त ही मटणाची भाजी मी शिजवून घेतलेली आहे. थोडासा वरून धनिया टाकायचा हिरवगार. आणि हे आपली बघू शकता कशी भन्नाट अशी चविष्ट मटण हे आपलं गावाकडचं मटण बनून रेडी झालेलं आहे मित्रांनो. तर चला आता आपण सर्व करू. तर बघू शकता मित्रांनो, काय आहा हा असं मटण पाहिल्याबरोबर तुम्हालाही भूक लागली असेल. सांगा कमेंट करून, भूक जर लागली असेल तर तुम्हाला आहे ना. काय भन्नाट आणि काय एक नंबर असं चविष्ट मटण झालं होतं ना, काय सांगू मी राव, खरोखर ना जबरदस्त बिलकुल. असंच जर तुम्ही मटण करसाल ना तर काय तुम्ही हॉटेलमध्ये काय हॉटेलमध्ये जाणं तुम्ही सोडून देसान. असं भन्नाट असं मटण आपण बनवलेलं आहे आपण, भन्नाट बिलकुल खतरनाक. असं जर भाजी तुम्ही बनवली ना, बस तुमच्या जुबानची झाली भल्ले भल्ले. तर मित्रांनो एक नंबर भाजी झाली होती, एक नंबर. काय सांगू मी आता तारीफ काय करू मी, एक नंबर. तुम्ही पाहूनच तुमच्या बी तोंडाला पाणी सुटलं असेल. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ताकी नवनवीन असे चविष्ट भन्नाट वेगवेगळ्या पद्धतीनं रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये खरोखर सांगा बरं की गावाकडचं मटण हे तुम्हाला कसं वाटलं. प्लीज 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 कमेंट करून सांगा आहे ना. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि असेच आपले चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.